पाहिल्यासारखे वाटून आले सगळेजण मला. चेहरे सारखे सगळे ओळखीचे दिसून राहिले. ब्रह्म हवे ब्रह्माग्नो ब्रह्म श्री चक्रधर स्वामी पितो
चक्रधर
सते तेषां वियुत्थानां योगक्षेमं वहाम्यहं सर्वज्ञ
तेषां जय बोला चक्रधरा चक्रधरा श्री चक्रधरा.
स्वामींच्या काही आपल्याला लीळा श्रवण करणार आहेत. येथील आपण लीळा श्रवण केलेली आहे. दादांच्या श्रीमुखामधून आपल्याला काल त्या लीळेवर आधारित आपल्याला व्याकरणाचार्य राजशास्त्री दादा बांधकर दादांचं पूजन रामभाऊ करीत आहेत. काल आपण श्री गोपाल कृष्ण पूजनीय श्री व्याकरणाचार्य राष्ट्र आपण सर्व उपस्थित झालेले आहात. सर्वांचे या श्री दत्त मंदिर खापरखडा येथे कमलताई शास्त्री बांधकर तसेच आमच्या तपस्विनी आई, आपण सर्व या श्रीमद ब्रम्हविद्या प्रवचन मनसरून येथून आलेल्या तपस्वी दादांचं पूजन संपन्न होत आहे. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले खापरखेडा निवासी सद्भक्त करत आहेत, ज्यांनी हे नियोजन केलेलं आहे असे पूजनीय श्री आणि त्यांचा परिवार. आजच्या या कार्यक्रमाचे पोथी प्रवाचक
दंडवत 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 प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
शरददादा बांधकर ते पण दादांचं स्वागत पुष्पमाला रुची मनसर निवासी व्याकरणाचार्य राजशास्त्री बांधकर. सुंदर असा हा कार्यक्रम पूजनीय श्री दत्तराज दादा बांधकर यांनी.
घेतो, ही गोष्ट बरोबर आहे. अरे आजही बसले, स्वामींना दंडवत केला, स्वामींनी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं, अरे वा, गंध लावलेला आहे, टिळा लावलेला आहे, लय चांगला माणूस आहे बापा, देवाचं नाव नाही घ्यायचं कसं होईल? आपण देवाचं नाव घेण्याकरिता आलो की नाही? मग देवाचं नाव घेण्याकरिता आलो, देवाचं नाव नाही पोट भरण का? ताटा नाही. एवढे मोठे श्री कृष्ण महाराज झाले, त्या सगळ्यांना लक्षात आलं हे ईश्वर आहे, परंतु त्या दुर्योधनाच्या लक्षात आलं नाही. दुर्योधनाच्या लक्षात आलं नाही, त्यांच्या लक्षात आलं नाही, नाही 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 की बा हे ईश्वर आहे, बिलकुल लक्षात नाही आलं त्यांच्या.
जय बोला चक्रधरा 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 श्री चक्रधरा जय बोला चक्रधरा.
मागचं पान पाहिलं आणि त्यांना लगेच आठवलं, दिसलं, अरे मी एवढ्या दिवसा एवढ्या घंटापासून जे मला पाहिजे होतं ते पाहून राहिलेलो आहे, जे काही शोधत होतं ते शोधून राहिलो आहे, मला मगापासून सापडून नाही राहिलं. आणि हे आले किती पात्र? 500 पात्राचं भोजन चक्रपाणी महाराजांनी केलेलं आहे. किती पात्राचं भोजन केलेलं आहे? अशी इच्छा जर मनामध्ये असेल, त्या ईश्वराविषयी जर श्रद्धा असेल तर ईश्वर स्वतःहून पूर्ण करतात. तिथे चक्रपाणी महाराज स्वतः गेले आणि त्या ब्राह्मणाची इच्छा, अरे एवढं चोरी झाली तरी काय झालं, त्या ब्राह्मणाची इच्छा, त्या सुनबाईची तब्येत बिघडली आणि तब्येत बिघडल्याच्या नंतर आता ती सुनबाईला म्हणते, बाई आज काही तब्येत बरोबर वाटून नाही राहिलेली आहे मला, असं कर तू उपहार घेऊन जा, तू उपहार घेऊन जा.
ठीक आहे जी, तुम्ही म्हणता तसं ती आपली उपार वगैरे काय असेल उपनिषद त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, आकाशात पतितोयम, ज्या पद्धतीने आकाशामधून तोयम म्हणजे पाणी, तोयम म्हणजे पाणी, त्या पावसाचं पाणी खडकावरती पडलं. आकाशात म्हणजे आकाशातून, आकाशातून ते पाणी जे आहे कॅनलमध्ये आलं, इकडून तिकडून ते फिरत फिरत हे असे ओढ्या नाल्याने फिरत फिरत ते पाणी नदीमध्ये आलेलं आहे आणि नदीतून ते पाणी समुद्रामध्ये जाऊन मिळालेलं आहे. पाणी कुठे मिळालेलं आहे? समुद्रामध्ये जाऊन मिळालेलं आहे. आकाशात पतितोयम यथा गच्छति सागरा, सागरामध्ये गेलेला आहे. ते डायरेक्ट ते दंडवत कुठे येणार आहे? नमस्कार कुठे येणार आहे? त्या देवाजवळच येणार आहे. असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. आणि त्याच्यानंतर तरीही मनामध्ये शंका, म्हणून या शनभोजनेषु श्रीकृष्ण महाराज सांगत आहे, अरे मी कोण? गुरुने सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आणि गुरुला कोणी सांगितलेलं आहे? ते ईश्वराच्या पुस्तकामध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे माहिती झालेलं आहे, बरोबर आहे की नाही? मग ईश्वराच्या पुस्तकामध्ये आलं तर मग आपण आपण काय म्हणतो? एकनिष्ठ भक्ती म्हणतो ना. एक पासून आता आपण वाचू शकत नाही. लक्षात आलं श्री चक्रपाणी महाराजांना, आणि लक्षात आल्याबरोबर चक्रपाणी महाराजांनी आपलं शरीर सोडलेलं आहे, म्हणजे पूर त्याग केलेला आहे, म्हणजे आपलं शरीर सोडलेलं आहे. शरीर सोडलं,
आपल्याला त्या लीळा आठवायच्या आहेत. चला महिला मंडळ, चला फोटो घ्या बरोबर. आमच्या तपस्विनी.
मरण्याची क्रिया म्हणजे दंडवत म्हणणे, करणे म्हणजे खाली वाकून करणे, आणि घालणे म्हणजे आठही अंग जमिनीला लागणे, याला म्हणतात अष्टांग साष्टांग. अशा तीन क्रिया आहे, तीनही क्रिया आपल्याला व्यवस्थित करता आल्या पाहिजे, तरच तो दंडवत पावन होतो. आपण देवपूजा करतो, तुम्ही देवपूजा करता का? करता ना? देवपूजा करतो आहे. तर दोन मित्र आहे, ते दोनही मित्र एकामेकासोबत खूप प्रेमाने राहतात. खेड्यागावामध्ये आहे, दोघेही मित्र खूप प्रेमाने आहे, एकामेकासोबत खूप प्रेमाने राहतात. आणि असा एकदा विचार करतात की यार आपण खेड्यागावामध्ये आहोत, किती दिवस इथं राहणार आहोत, आपण किती दिवस इथं राहणार आहोत, एक काम करू, आपण शहरामध्ये जाऊ, एखादं काम करू. आता दोन्ही मित्राच्या मागे पुढे कोणी राहत नाही, त्याच्याजवळ आई राहते, त्याच्याजवळही त्याचे बाबा वगैरे कोणतरी राहतात. हा म्हणतो चला आपण जाऊ घरी. येणे नाही याचा अर्थ काय? आता याच्यानंतर येणे नाही म्हणजे येणे नाही. आता तुम्हाला तिच्या पोटामध्ये एखादा मुलगा आहे, लक्षात घ्या, ईश्वर तीन प्रकारे जन्म घेतात, नंतर अवतार घेतात म्हणतात त्याला. कसे घेतात? एक तर जन्म घेणे म्हणजे अवतार धारण करणे, दुसरा, एखाद्या आईच्या पोटामध्ये एखादा मुलगा आहे आणि तो आता 9 महिन्याच्या नंतर बाहेर येणार आहे, तर काही 2-4 दिवसाच्या पहिले त्या मुलाला दुसऱ्या आणि सर्वांनी त्या आनंदामध्ये त्या हरिपाळ देवाचं स्वागत केलं. सर्वज्ञ श्री चक्रधर
स्वामी की जय.
अशा पद्धतीने चक्रधर स्वामींचा जन्म झालेला आहे. लक्षात आलं का? अवतार घेणे म्हणतात त्याला. काय म्हणतात? अवतार घेणे. मोठं धनद्रव्य एक रूम भरून आहे आपल्या घरी, हा तिथून 2-4 मुठी न मोजता देऊन टाकायच्या. काय टेन्शन घेत बसला म्हणे. तसं नाही, माझी बायको मला देते का तर पाहत होतो आणि तुम्ही मला देते का तर पाहत होतो.
कुणी सांगई
खंत का खंत का धरली मनात का रे रुसला,
गेला
खंत का धरली मनात का रे रुसला. माझी सरे तू मृगही सडा.
धन्यवाद दादा.
दारिद्र्य दोषामुळे पाहू शुद्ध क्रिया प्रणम्य सकळ प्रारब्ध माझे खुळे श्री दत्तात्रय.
जेवण करा.